रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी पुणे पिंपरी चिंचवडवरून निघालेली लग्नाच्या खासगी बसला विळा ताम्हिणी घाटात एका सकाळी सकाळीच महाभयंकर अपघात झाला असून या अपघाताचे स्वरूप गंभीर असून प्रवासी बस खाली चिरडले असून यामध्ये तीन महिला आणि दोन पुरुष याचा जागीच मृत्यू झाला असल्याचं समजतं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिंपरी चिंचवडवरून महाडकडे लग्नासाठी निघालेल्या खाजगी ही बस क्रमांक एम एच चौदा जी यू चौतीस शून्य पाचचा ताम्हिणी घाटात एका तीव्र वळणावर आली असता चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाला असून बस ही रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने या बसमधील काही प्रवासी हे चिरडलेत. एकूण चाळीसहून अधिक प्रवासी या बसमध्ये असून त्यात तीन महिला आणि दोन पुरुष यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती हाती आली आहे. पुढे मृतांची संख्या वाढू शकते. तसंच ही घटना समजताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात माणगाव येथे हलवण्यात येत आहे.